गाडी आज पण सज्ज राहायचंय. सुटला पाच सुटला या मैदानातला उपसरपंच केसरी काकासाहेब प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं आदत बैलाचं मैदान आणि या मैदानातला पाच पळतोय. अलीकडे कोणेगावकरांचा भुंगा आहे, पलीकडे या ठिकाणी सिद्धेश्वरकरांचं या ठिकाणी वादळ आहे. सुंदर अशी गाडी पळते. शिरवडेकरांचा लारा आणि वादळ अतिशय सुंदर. वरवा माग चार वळवा.
गड क्रमांक पाचचा निकाल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी आकाश सेठ सेवाळे दिनकर सेठ देशमुख कुरोली हरपळवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले उजिरा पाहिला दिनकर सेठ देशमुख सिद्धेश्वर क्रोले किरोलीकरांचा या ठिकाणी आदत किंग वादळ पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी शिरोडेकरांचा लारा पाहिला. सुंदर असे गाडी पळवली या ठिकाणी अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र लारा आणि वादळची गाडी. वळवा चार वळवा बापू.